नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? तर आज मी घेऊन आले भरलेली मिरचीची रेसिपी. तर मग चला रेसिपीला सुरुवात करूया. भरलेली मिरची बनवण्यासाठी मी घेतले इकडे 3 ते 4 बटाटे. यांना मी चांगलं उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर यांच्यावरचं जे कवर आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण या बटाट्याचं जे मिश्रण आहे ते मी मिरचीत भरण्यासाठी वापरणार आहे. त्यामुळे बटाट्याचे जे कवर आहे ते सर्व काढून घ्यायचे आहे. आणि बटाट्याचे कवर काढून झाल्यानंतर याला चांगलं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मिक्स होईल आणि त्यात म्हणजे असे जाडसर कण राहणार नाही, एवढी काळजी घेऊन आपल्याला त्याला पूर्ण बारीक असं मॅश करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपल्या इकडे आता बटाटे मॅश करून झालेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये मी एक कांदा, बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहे. त्यानंतर वरून थोडा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे, थोडं चवीनुसार मीठ, थोडं धने जिरे पूड आणि आता याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव होईस्तोवर. त्यानंतर भरलेली मिरची बनवण्यासाठी मी इथे 7 ते 8 सिंथेटिक मिरची घेतलेली आहे. आणि आता मिरच्यांना आपण मधून कापून घेऊया, जेणेकरून त्यातल्या ज्या बिया आहेत ते आपल्याला काढणं सोपं होईल. तर बघू शकता आता इकडे मिरच्यांचं आपलं मध्ये चीर करून झाली आहे आणि त्यानंतर त्यातल्या जे बिया आहेत त्याच आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या आपल्या दाताखाली येणार नाही. त्यामुळे सर्व बियांच्या मिरच्या आता इकडे काढून झाल्यानंतर मी इकडे बेसन पीठ घेतले 2 ते 3 चमचे. त्यानंतर बेसन पीठमध्ये टाकून घेतले धने जिरे पूड, चवीनुसार मीठ, थोडी लाल चटणी, चिमूटभर ओवा आणि थोडीशी हळद टाकून पाणी टाकून आता आपल्याला हे पीठाचं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर मग बघू शकता आता इकडे आपलं बेसनचं पीठ पण बनवून रेडी झालेलं आहे. आणि आता हे पीठ बनवून थोडा वेळ आपण राहू देऊया तसंच. आणि आता त्यानंतर इकडे जे आपण बटाट्याचं मिश्रण बनवलेलं होतं, जे आपल्याला मिरचीमध्ये भरायचं होतं, ते आता आपण सर्व मिरच्यांना एक एक करून ते त्यात चांगलं ते बटाट्याचं सारण ते भरून घेऊया. तर बघू शकता इथे आता आपल्या सर्व मिरच्यांमध्ये सारण भरून रेडी आहे. आणि आता आपण यांना तळायची तयारी करूया. तर गॅसवर मी एका कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे. तर बघू शकता इथे आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे आणि आता हे एक एक मिरची घेऊन आपल्याला बेसन पिठामध्ये त्याला पूर्ण डुबवून तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. तर बघू शकता इकडे आता आपल्या मिरच्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत. तर मग तुम्हाला भरलेली मिरचीची रेसिपी कशी वाटली, आवडली असल्यास लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.